नमस्कार श्रोते हो, मी साक्षी विनय कुलकर्णी, राहणार मुरगुड. मुरगुड गाव हे महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील डोंगराळ भागामध्ये वसलेले हे छोटेसे गाव आहे. मी सध्या MA इंग्लिशची विद्यार्थी आहे. शालेय जीवनापासूनच मला लेखन आणि वाचनाची खूप आवड आहे. इयत्ता 12वीनंतर मी ब्लॉग रायटिंगला सुरुवात केली, ती आजही सुरूच आहे. आज मी आपल्यासमोर माझी एक छोटीशी कविता सादर करत आहे. कशी वाटते ती जरूर कळवा. मी आज सादर करत असलेल्या कवितेचं नाव आहे रात्र चांदण्याची. चला तर मग पाहूया माझी आजची कविता, रात्र चांदण्याची. नीरव शांत झाली रात्र चांदण्यांची, नीरव शांत झाली रात्र चांदण्यांची, आठवण होई मनाला गहिवरल्या क्षणाची, गहिवरल्या क्षणाची. रातराणीच्या गंधाची लागे हळुवार चाहूल, रातराणीच्या गंधाची लागे हळुवार चाहूल, पाहता खेळ चांदण्यांचा अंगणात रेंगाळे पाऊल, अंगणात रेंगाळे पाऊल. गंधाने रातराणीच्या गंधित झाला श्वास, गंधाने रातराणीच्या गंधित झाला श्वास, आठवणींच्या क्षणाचा वेड्या मनास भास, वेड्या मनास भास. वाऱ्याच्या अलगद स्पर्शाने येई अंगावर शहारा, वाऱ्याच्या अलगद स्पर्शाने येई अंगावर शहारा, मिटल्या डोळ्यात मग भिजे आठवणींचा किनारा, मिटल्या डोळ्यात मग भिजे आठवणींचा किनारा, आठवणींचा किनारा, आठवणींचा किनारा. धन्यवाद.